नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. बांगलादेशी नागरिकांना पेण पोलिसांकडून अटक. पेण पोलीस ठाणे हद्दीत मौजे तरणखोप गावच्या हद्दीतील बांगलादेशी नागरिक असल्याची खात्रीशीर बातमी पेण पोलिसांना मिळाल्याने त्याबाबत कायदेशीर कारवाई करण्याबाबत पेण पोलीस निरीक्षक यांच्याकडून सूचना मिळाल्या होत्या. त्यानुसार पेण पोलीस स्टेशन पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली असता सदर ठिकाणी दोन बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे वास्तव्य करत असताना आढळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता ते बांगलादेशी नागरिक असल्याची खात्री पटल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांची नावे जसीमुद्दीन अबुल कासिम काझी वय वर्ष एकोणपन्नास, लिली खातून खुर्शीद अली वय वर्ष त्रेचाळीस असून यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस परकीय नागरिक अधिनियम एकोणीसशे सेहेचाळीस चे कलम चौदा सह परकीय नागरिक आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीस नियम तीन इंटू ब्रॅकेट एक सह पारपत्र भारतात प्रवेश नियम एकोणीसशे साठचा नियम तीन सहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांच्या सूचनेनुसार पेण पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक समद बेग, पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पोकळे, पोलीस हवालदार संतोष जाधव, प्रकाश कोकरे, सतीश पाटील, अजिंक्य म्हात्रे, भूपेश वेळले, महिला पोलीस हवालदार सुषमा भोईर, स्वरा पाटील, पोलीस नाईक अमोल म्हात्रे, पोलीस शिपाई तलवारे यांनी केली. सदर बाबत पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पोकळे यांनी पेण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक समद बेग हे करीत आहेत. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.